मंडळी, आज आपण बोलणार आहोत एका अशा रील स्टारबद्दल ज्याला सोशल मीडियावर लाखो लोक ओळखतात, ज्याचे सोशल मीडियावर लाखो फॉलोअर्स आहे, पण सध्या त्याच्या कारनाम्यांमुळे मुंबई पोलीसही हैराण झाले आहेत. आधी मैत्री, मग प्रेमाचं जाळं, हाय प्रोफाईल फोटो, महागड्या गाड्या, भारी लाईफस्टाईल आणि या सगळ्यांच्या आड लपलेली फसवणुकीची मोठी गोष्ट. मंडळी, मी बोलते फेमस reel star Shailesh रामगुडेबद्दल. मुंबईतील एका IT engineer तरुणीला डोंबिवलीचा reel star Shailesh रामगुडेनं तब्बल 12 लाखांनी लुबाडल्याचा आरोप केला जातोय. हा आरोप खरा आहे का? तरुणीला फसवणारा शैलेश रामगुडे नेमका कोण आहे आणि तो काय करतो आणि हे प्रकरण नेमकं काय आहे, सगळं काही सांगते, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहताय maharashtra jagran. दिसायला हिरोपेक्षा कमी नाही, इन्स्टाला 10 लाख फॉलोअर्स, पठ्ठ्यानं घरी ईडीची धाड पडल्याचं सांगून गर्लफ्रेंडला लुबाडलं. शैलेश प्रकाश रामगुडे हा एक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आणि instagram reel star आहे. त्याबरोबर तो स्वतःला मॉडेल असल्याचं देखील सांगतो. शैलेश हा इंस्टाग्रामवर रील बनवण्यासाठी प्रसिद्ध आहे. त्याचे लाखो फॉलोअर्स देखील आहे. तो स्वतः मॉडेल म्हणून सादरही करतो स्वतःला आणि त्याने अनेक मोठमोठ्या ब्रँडसाठी शूट आणि कोलॅबरेशन देखील केलं आहे. मंडळी, सोशल मीडियावर 8 ते 10 लाखाहून जास्त फॉलोअर्स असलेला डोंबिवलीचा reel star shailesh ramgude नाव बऱ्यापैकी मोठं, पण काम तितकंच वाईट आहे. आधीपासूनच 92 लाखाच्या फसवणुकीमुळे तुरुंगात असलेला शैलेशची आता आणखी एक कारस्थानी हरकत बाहेर आली आहे. मंडळी, यावेळी तर त्यानं थेट मुंबईतील एका IT engineer मुलीला तब्बल 22 लाखांनी लुबाडलाय. लग्नाचं आमिष, इंस्टाग्रामवर गप्पा, हाय प्रोफाईल लाईफस्टाईल दाखवून पोरीला फसवलं. सोशल मीडियावर 8 ते 10 लाखाहून अधिक फॉलोअर्स असलेल्या डोंबिवलीच्या reel star Shailesh रामगुडेचा पाय या प्रकरणामुळे आणखीच खोलात गेल्याचं दिसतंय. मंडळी, आरोपी हा पीडित तरुणींना BMW गाडी दाखवून त्यांना खूप श्रीमंत असल्याचं दाखवायचा. आपण मॉडेलिंग क्षेत्रात काम करतो असं शैलेश बाहेर वातावरण देखील निर्माण करायचा. तरुण आणि देखणा असल्यानं आपसुकच तरुणी त्याच्या प्रेमाच्या जाळ्यात फसायच्या. एकदा तरुणी आपल्या जाळ्यात आली की मग तो त्या तरुणींना वेगवेगळे कारणे सांगून पैसे, सोने उकळायचा. एकदा त्याचा उद्दिष्ट पूर्ण झाला की मग तो त्यांना प्रतिसाद देणं टाळायचा. ही त्याची फसवणुकीची पद्धत होती. मंडळी, एवढंच नाही तर शैलेश तरुणींच्या कुटुंबियाला देखील भेटायचा आणि त्यांचा विश्वास संपादन करायचा. त्यांना आतापर्यंत फोटोशूटच्या नावाखाली 1.5 लाख रुपये, BMW car बुकिंगच्या नावाखाली 9 लाखापेक्षा अधिक रक्कम तरुणीकडून घेतली आहे. पुढे वडिलांचा आजारपण, नव्या कंपनीचा खर्च अशा वेगवेगळ्या कारणांवरून तो त्या तरुणीकडून पैसे लुटायचा. त्यानंतर शैलेशनं 27 फेब्रुवारी ते ऑक्टोबर 2023 दरम्यान तरुणीकडून घेतलेले 27 लाखांपैकी 5 लाख रुपये परत केले होते. पण त्यानंतर मात्र उरलेले पैसे देण्यासाठी शैलेशनं टाळाटाळ सुरू केली. ही फसवणूक असल्याचं तरुणीच्या लक्षात आलं आणि तरुणीनं थेट पोलीस स्टेशन गाठलं आणि शैलेश विरोधात तक्रार दाखल केली. दरम्यान पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास सुरू झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित तरुणी 30 वर्षीय आहे आणि ती डोंबिवलीतील एका पश्चिमेला हाय प्रोफाईल सोसायटीत कुटुंबासोबत राहते. तर आरोपी reel star शैलेश हा पश्चिमेला हिरानंद इस्टेटमधील एका इमारतीत राहतो.
त्यातच 2024 साली दोघांची इंस्टाग्रामवर मैत्री झाली होती. त्यानंतर प्रेमाचं नाटक केलं, आरोपी पीडित तरुणीला लग्नाचं आमिष दाखवलं आणि तिची फसवणूक केली. अशातच सप्टेंबर 2024 रोजी शैलेश याने आपल्या घरावर ईडीची धाड पडली आहे. घरातील 2 किलो सोनं आणि 1 कोटी रुपये ईडीने जप्त केले आहे. ते सोडवण्यासाठी पीडितेकडून सोन्याचे दागिने, रोख रक्कम असा 92,75,000 रुपयाचा ऐवज उकळला होता. दरम्यान सप्टेंबर 2024 ते ऑगस्ट 2025च्या कालावधीत हा प्रकार घडला आहे. त्यानंतर पीडित तरुणीशी लग्न न करता पैसे परत न केल्यामुळे तरुणींनी विष्णुनगर पोलीस ठाण्यात धाव घेऊन त्याच्यावरती गुन्हा दाखल केला होता. पोलिसांनी 5 नोव्हेंबर रोजी गुन्हा दाखल करून घेतला. या गुन्ह्याच्या पोलिसांनी तांत्रिकदृष्ट्या तपास केल्यानंतर आरोपी रील स्टारला ताब्यात घेऊन त्याच्याकडून चौकशी केली. पोलिसांनी 5 नोव्हेंबर रोजी गुन्हा दाखल करून घेतला आणि या गुन्ह्याचा तपास अजूनही पोलीस करत आहे. सध्या रील स्टारला त्यांनी अटक केली आहे आणि त्याच्यावरती कारवाई सुरू आहे. दरम्यान आरोपी शैलेशकडून पोलिसांनी एकूण 39 तोळे सोनं, एक BMW car आणि 4 महागडे मोबाईल फोन सुद्धा जप्त करून घेतले आहे. शैलेशने आतापर्यंत एकूण 3 तरुणींना प्रेमाच्या जाळ्यात ओढून त्यांची आर्थिक फसवणूक केल्याचं समोर आलं आहे. यापूर्वी त्याने एका पीडितेकडून 43 लाख, दुसऱ्या पीडितेकडून 29 लाख रुपयाची फसवणूक केली होती. अशाच प्रकारच्या अजून 3 तक्रारी shailesh ramgude याच्या विरोधात विष्णुनगर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आल्या आहेत. पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त सुहास हेमाडे यांच्या मार्गदर्शनाखाली विष्णुनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राम चोपडे यांनी या तक्रारी दाखल करून आता पुढील तपास करायला सुरुवात केली आहे. तर मंडळी, ही होती डोंबिवलीच्या reel star Shailesh रामगुडेची खरी कहाणी. इंस्टाग्रामवर हाय प्रोफाईल फोटो, महागड्या गाड्या, मॉडेलिंगचा गाजावाजा, पण या सगळ्यांच्या आड मात्र सुरू होतं फसवणुकीचं मोठं जाळ. या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सुरक्षित राहा, सावधान राहा आणि अशा सोशल मीडियावरच्या फसवणुकीपासून लांब राहा. व्हिडिओ आवडला असेल तर Maharashtra Jagranला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.